जेव्हा उत्तर भारतात मराठा साम्राज्याचा प्रभाव वाढायला सुरुवात झाली होती तेव्हा उत्तर भारतातील काही प्रदेशांची जबाबदारी मातब्बर मराठा सरदारांना देण्यात आली होती. त्यात मध्य प्रदेशातील इंदोर आणि माळवा हा प्रदेश होळकरांकडे होता. मध्य प्रदेशातीलच ग्वाल्हेरच्या भागाची जबाबदारी होती शिंदे यांची आणि गुजरात बडोदा या भागाची जबाबदारी होती खंडेराव दाभाडे आणि पिलाजीराव गायकवाड यांची. यापैकी दाभाडे परिवार सोडला तर सर्वांचे उत्तर भारतात पॅलेस आहेत, जसं इंदोरचं होळकर पॅलेस, बडोद्याच्या गायकवाडांचं लक्ष्मीविलास पॅलेस आणि ग्वाल्हेरच्या सिंधिया यांचं जयविलास पॅलेस. मग दाभाडेंचं गुजरातमध्ये पॅलेस का नसेल? महत्त्वाची गोष्ट म्हणजे दाभाडे परिवार हा स्वराज्याच्या सेवेत छत्रपती शिवाजी महाराजांपासून होता. दाभाडे घराण्याला सेनापतींचं घराणं असं सुद्धा म्हटलं जायचं, कारण त्यांच्या परिवारातल्या जवळपास सर्वांनीच सेनापतीपद भूषवलेलं होतं. दाभाड्यांना मराठा साम्राज्यातलं त्यावेळेसचं सर्वात शक्तिशाली घराणं म्हटलं जायचं. मग पेशव्यांनी कोणती चूक केली असेल ज्यामुळे दाभाडे परिवाराला गुजरात सोडावं लागलं? जाणून घेऊया सरसेनापती खंडेराव दाभाडे व त्यांच्या पत्नी मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापती उमाबाईसाहेब दाभाडे यांच्याबद्दल त्यांनी जिंकलेल्या व राज्य केलेल्या अहमदाबादच्या भद्रा किल्ल्यावरून. सोबतच बघूया मराठी साम्राज्याच्या पाऊलखुणा जपलेल्या अहमदाबाद येथील गायकवाड हवेलीचा इतिहास. नमस्कार मित्रांनो, मी Sandip Zombade पुन्हा एकदा आपला सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मी आज अहमदाबादला आहे आणि आज मी आपल्याला येथील भद्रा किल्ला दाखवणार आहे. हा किल्ला सरसेनापती उमाबाईसाहेब दाभाडेंनी मोगलांच्या सरदाराला हरवून जिंकला होता. त्या अगोदर बघूया शिवकालीन इतिहासातील काही ठराविक घटना. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा सोळाशे ऐंशीमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे समर्थपणे रक्षण केले. संभाजी राजांना सोळाशे एकोणनव्वदमध्ये औरंगजेबाने कपटाने मारले. स्वराज्याच्या या दोन छत्रपतींच्या मृत्यूने स्वराज्यात एक खूप मोठी पोकळी निर्माण झाली होती. आता मोगल सैन्य छत्रपती राजाराम महाराज व त्यांच्या पत्नी ताराबाई राणीसाहेब यांच्या मागे लागलं होतं. सोबतच स्वराज्यातील किल्ले काबीज करण्यावर त्यांचा भर होता. अशाही परिस्थितीत काही मराठा सरदारांनी स्वराज्य शाबूत ठेवलं होतं आणि आता हे मराठी सैन्य मोगलांच्या गुजरात, माळवा, सुरत या भागात धडका देत होतं. अशातच सतराशे सातमध्ये औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराजांची मोगलांच्या कैदेतून सुटका झाली. सतराशे आठमध्ये छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हिंदवी स्वराज्यामध्ये जी नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली होती ती पोकळी भरून काढण्याचं काम केलं छत्रपती शाहू महाराजांनी. हिंदवी स्वराज्याचे मराठा साम्राज्यामध्ये रूपांतर त्यांच्याच काळात झाले. मराठा साम्राज्याचा सर्वाधिक विस्तार करणारा राजा म्हणून त्यांना ओळखलं जाते. त्या काळात संपूर्ण भारताचं सत्ता केंद्र हे सातारा झालं होतं आणि हा मराठा साम्राज्याचा विस्तार होत असताना ज्या ज्या मराठा सरदारांची त्यांना साथ लाभली त्यामध्ये एक होते खंडेराव दाभाडे. सतराशे सतरामध्ये शाहू महाराजांनी खंडेराव दाभाडेंना सरसेनापती पदवी दिली. खंडेराव दाभाडे गुजरातचे चीफ ऑफ मराठा होते आणि त्यांचे लेफ्टनंट किंवा डेप्युटी होते पिलाजीराव गायकवाड. ॲक्च्युली गुजरातमध्ये मराठा साम्राज्याचा जो विस्तार झाला त्यात खंडेराव दाभाडे व त्यांचा परिवार तसंच पिलाजीराव गायकवाड व त्यांचा परिवार यांचा खूप मोठा वाटा आहे. गुजरातच्या वेगवेगळ्या भागाची जहागिरी, चौथ व सरदेशमुखी वसुलीचे अधिकार खंडेराव दाभाडे यांच्याकडे होते. सतराशे एकोणतीसमध्ये खंडेराव दाभाडेंचा मृत्यू झाला.
त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा त्र्यंबकराव दाभाडे सरसेनापती झाले. परंतु त्याच वेळेस पहिल्या बाजीराव पेशव्यांनी गुजरातमधून स्वतः रेव्हेन्यू वसूल करण्याचा प्रयत्न केला. त्यांना त्र्यंबकराव दाभाडेंनी विरोध केला. पुढे याच विरोधातून बडोद्याजवळ असलेल्या दाभोईजवळ पेशवे विरुद्ध त्र्यंबकराव दाभाडे अशी लढाई झाली आणि या लढाईत त्र्यंबकराव दाभाडेंचा मृत्यू झाला. खंडेराव दाभाडेंच्या मृत्यूनंतर अगदी दोन वर्षातच त्यांचा मुलगा त्र्यंबकराव दाभाडेंचा पेशव्यांच्या हातून मृत्यू झाला होता. या घटनेमुळे त्र्यंबकरावांच्या मातोश्री उमाबाई साहेब यांना बाजीराव पेशव्यांचा प्रचंड राग आला होता. छत्रपती शाहू महाराजांनी मध्यस्थी करून उमाबाईंचा राग शांत केला व त्र्यंबकरावांचे बंधू यशवंतराव दाभाडेंना सरसेनापती केलं. तसंच गुजरातमधून चौथ सरदेशमुखी पूर्णपणे वसुलीचे अधिकारसुद्धा त्यांनी दाभाडे परिवाराला दिले. परंतु एकूण रेव्हेन्यू कलेक्शनच्या पन्नास टक्के रेव्हेन्यू त्यांनी साताऱ्याच्या तिजोरीत जमा करावा असा एक करार केला गेला. यशवंतराव दाभाडेंना जरी सरसेनापती केलं असलं तरी त्यावेळेस ते लहान होते, त्यामुळे या पदाची जबाबदारी उमाबाई साहेबांवर आली. आणि त्या काळात जेव्हा चूल आणि मूल या व्यतिरिक्त स्त्रियांचं अस्तित्व नव्हतं त्यावेळेस उमाबाई साहेबांनी स्वतःचं कर्तृत्व रणांगणावर सिद्ध करून दाखवलं. त्यांच्या रणांगणावरच्या कर्तबगारीमुळे छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सरसेनापती केलं. त्या मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापती झाल्या. फक्त मराठा साम्राज्याच्याच नाही तर संपूर्ण भारतातून पहिल्या महिला सरसेनापती होण्याचा मान त्यांच्या नावावरती जातो. भारताच्या इतिहासात ज्या ज्या महिला वीरांगनांनी युद्धभूमी गाजवली त्या सर्वांचा कुठल्या ना कुठल्या तरी राजपरिवाराशी संबंध होता. उमाबाईसाहेब दाभाडे अशा एकमेव व्यक्ती आहेत ज्यांचा कुठल्याही राजपरिवाराशी संबंध नव्हता. त्यांनी बॅटल ग्राउंडवर स्वतःला सिद्ध करून सरसेनापतीपद मिळवलं होतं. त्यामुळे त्यांना फक्त मराठा साम्राज्याच्याच नाही तर भारताच्या इतिहासातील पहिल्या महिला आर्मी चीफ म्हणून सुद्धा ओळखलं जातं. भारतातील फर्स्ट वुमन आर्मी चीफ म्हणून त्यांच्या नावाची नोंद लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आहे.
One such legendary warrior is Sir Senapati Umabaisaheb Khanderao Dabhade, whose exploits have not been documented as extensively as they, as they should be. Quiet and accepting nature of her husband, the Maratha Senapati in Gujarat, and ruling the Jagirs when her elder son was killed in battle, Umabai Dabhade carved a name as the first woman commander-in-chief of the Maratha army. In fact, the Limca Book of Records twenty eleven mentions Umabai Sahib as being the only woman commander-in-chief of the Maratha army and the only woman commander-in-chief in India's history.
जो किल्ला आपण व्हिडिओमध्ये बघताय हा आहे भद्रा किल्ला. अहमद शहाने चौदाशे अकरामध्ये या किल्ल्याचं निर्माण केलं होतं. हा किल्ला अहमदाबादला आहे. अहमद शहाच्या नावावरूनच या शहराला अहमदाबाद हे नाव पडलं. या किल्ल्यावर जवळपास शंभर वर्ष मराठ्यांनी राज्य केलेलं आहे. सतराशे बत्तीस साली अहमदाबादवर जोरावर खान नावाचा मुघल सरदार चालून आला होता. त्याच्या पारिपत्याची जबाबदारी छत्रपती शाहू महाराजांनी उमाबाई साहेब यांना दिली होती. जोरावर खानाने अहमदाबाद शहरावर आणि या किल्ल्यावरती कब्जा केला होता. तेव्हा हा किल्ला त्याच्या तावडीतून सोडवण्यासाठी उमाबाई साहेब आपल्या सैन्यानिशी या किल्ल्यावरती आल्या. उमाबाई साहेब या किल्ल्याच्या रक्षणासाठी तर आल्या, परंतु खानाकडे सैन्य प्रचंड होतं.
आणि खानाच्या सैन्याची दुसरी जमेची बाजू अशी होती की त्याला या एरियामध्ये सपाट मैदानावरती युद्ध करण्याची सवय होती. या उलट मराठा सैन्याला गनिमी कावाची सवय होती. हा किल्ला सपाट मैदानावरती आहे. याच्या आजूबाजूला काही डोंगर दऱ्या वगैरे असं काहीही नाही आहे. इथून पाचशे मीटर अंतरावरती साबरमती नदी आहे. ज्यावेळेस हे युद्ध झालं त्यावेळेस तेथे या किल्ल्याव्यतिरिक्त दुसरं काहीही नव्हतं. सिच्युएशन अशी झाली होती की जोरावर खानाचे युद्ध जिंकेल आणि मराठ्यांची हार होईल असं सर्वांना वाटत होतं. याही परिस्थितीत उमाबाई साहेबांनी आपल्या सैन्याचे मनोबल प्रचंड वाढवलं आणि उमाबाई साहेब स्वतः हत्तीवर बसून लढाईत उतरल्या. आपल्या सरसेनापतीला आपल्यासोबत लढताना बघून मराठा सैन्य खानाच्या सैन्यावर तुटून पडलं आणि त्यांनी खानाच्या फौजेचा धुवा उडवला. जेव्हा जोरावर खानाला आपल्या सैन्याची होत असलेली हार दिसून आली तेव्हा जोरावर खान या किल्ल्याच्या आतमध्ये जाऊन लपून बसला आणि त्याने या किल्ल्याचे दरवाजे आतून बंद करायला लावले. किल्ल्याच्या आत जायचं कसं हा प्रश्न सर्वांनाच पडला, कारण तटबंदी चढून या किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री करणं जवळपास इम्पॉसिबल होतं. त्यामुळे उमाबाई साहेबांनी खानाच्या सैन्याची जी प्रेतं होती ती या किल्ल्याच्या गेटजवळ ठेवून त्या प्रेतांना आग लावायला सांगितले. त्यामुळे या किल्ल्याचे दरवाजे जळाले आणि या किल्ल्यात मराठा सैन्याने एंट्री केली. उमाबाई साहेबांनी जोरावर खानाला जिवंत पकडून साताऱ्याला छत्रपती शाहू महाराजांसमोर हजर केले. उमाबाई साहेबांनी दाखवलेला अतुलनीय पराक्रम बघून छत्रपती शाहू महाराजांनी उमाबाई साहेबांचा मोठा सन्मान देऊन गौरव केला. पुढे पहिल्या बाजीरावांनी तसेच छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या हयातीत कधीही उमाबाई साहेबांना रेव्हेन्यू वसुलीसाठी त्रास दिला नाही. बाजीराव पेशव्यांचे सतराशे चाळीसमध्ये तर छत्रपती शाहू महाराजांचे सतराशे एकोणपन्नासमध्ये निधन झाले. थोरल्या शाहू महाराजांच्या मृत्यूनंतर खऱ्या अर्थाने मराठा साम्राज्याचं पतन व्हायला सुरुवात झाली. थोरले शाहू महाराज होते तोवर पेशवाईवर आणि मराठा साम्राज्यावरती त्यांचा वचक होता. त्यांच्या मृत्यूनंतर मात्र सर्व सत्ता पेशवाईजवळ एकवटली. पहिल्या बाजीराव पेशव्यांच्या नंतर नानासाहेब पेशवे झाले होते आणि हा तो काळ होता ज्यावेळेस पेशवाईला प्रचंड मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत होता. त्यामुळे नानासाहेब पेशव्यांनी उमाबाई साहेबांना थोरल्या शाहू महाराजांच्या काळात झालेल्या ॲग्रीमेंटप्रमाणे पन्नास टक्के महसूल पेशवाईला देण्यास सांगितले. उमाबाई साहेबांनी यास विरोध केला. पर्सनली नानासाहेबांची भेट घेऊन हा करार त्यावेळेस जबरदस्तीने केला होता असा युक्तिवाद केला, परंतु नानासाहेबांनी यास नकार दिला. त्यानंतरही बऱ्याच वेळेस उमाबाई साहेबांनी हे ॲग्रीमेंट कॅन्सल करण्यासाठी नानासाहेबांकडे विनंती केल्या, परंतु ते त्यांनी मान्य केले नाही. आता उमाबाई साहेबांकडे करा अथवा मरा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. त्याच वेळेस त्यांना महाराणी ताराबाईंचं समर्थन मिळालं आणि या दोन रणरागिणी पेशवाईविरुद्ध एकत्र आल्या. पिलाजीराव गायकवाडांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र दामाजीराव गायकवाड उमाबाई साहेबांचे लेफ्टनंट होते. उमाबाई साहेबांनी गुजरातहून दामाजीराव गायकवाडांसहित एक मोठी फौज पेशवाईविरुद्ध लढण्यासाठी महाराणी ताराबाईंच्या मदतीसाठी महाराष्ट्रात पाठवली. सुरुवातीला त्यांच्या सैन्याला पेशवाईविरुद्ध यश आलं, परंतु त्यानंतर झालेल्या युद्धात मात्र त्यांच्या सैन्याला हार पत्करावी लागली. त्यानंतर नानासाहेबांनी पंचवीस लाख रुपये आणि अर्धा गुजरात दामाजीराव गायकवाडांना मागितला. दामाजीराव गायकवाडांनी तसं ॲग्रीमेंट साईन करण्यास नकार दिला. या सर्व घडामोडीच्या वेळेस सरसेनापती उमाबाई साहेब गुजरातला होत्या. पुढच्या पंधरा दिवसात पेशव्यांनी उमाबाईसाहेब दाभाडे व दामाजीराव गायकवाड यांच्यासहित त्यांच्या जवळच्या सर्व लोकांना अटक करून पुण्याला आणलं. मीनव्हाईल नानासाहेब पेशव्यांनी सरसेनापती उमाबाई साहेबांवर करार साईन करण्यासाठी खूप दबाव आणला, परंतु प्रचंड स्वाभिमानी आणि सिंहाचं काळीज असणाऱ्या उमाबाई साहेबांवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. दामाजीराव गायकवाड मात्र पेशव्यांच्या या दबावाला बळी पडले आणि त्यांनी ते ॲग्रीमेंट साईन केलं. या ॲग्रीमेंटनुसार दामाजीराव गायकवाड यांनी अर्धा गुजरात आणि पंधरा लाख रुपये पेशव्यांना दिले. याचा परिणाम असा झाला की दामाजीराव गायकवाडांना गुजरातचे चीफ ऑफ मराठा करण्यात आलं. सरसेनापती उमाबाईसाहेब खंडेराव दाभाडे यांना गुजरात सोडावं लागलं. त्यांचे वतनं, पदव्या, जहागिरी जप्त करण्यात आल्या. यामुळे उमाबाईसाहेब दाभाडेंचं प्रचंड आर्थिक नुकसान झाल्याचं अनेक इतिहासकार मानतात. त्यानंतर पेशव्यांनी दाभाड्यांसोबतचे संबंध सुधारण्यासाठी त्यांच्या पदव्या आणि वतनं त्यांना परत दिले, परंतु त्यांना गुजरात सोडावा लागला तो कायमचाच. या सर्व घटना सतराशे एक्कावन्न ते सतराशे बावन्नमधल्या आहेत. जर पेशव्यांनी थोडी जरी त्यावेळेस उमाबाई साहेबांबद्दल सहानुभूती दाखवली असती तर आज दाभाडेंचं सुद्धा सिंधिया, गायकवाड, होळकर यांच्याप्रमाणे उत्तरेत संस्थान असतं. मित्रांनो, हा तर होता मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरसेनापती उमाबाईसाहेब दाभाडे यांचा इतिहास, जो आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नाही. आता बघूया अहमदाबादमध्ये मराठी साम्राज्याच्या पाऊलखुणा जपलेल्या या वाड्याबद्दल. हा वाडा आहे गायकवाडांचा वाडा. याला इथे गायकवाड हवेली म्हणून ओळखले जाते. दामाजीराव गायकवाड यांनी सतराशे अडतीसमध्ये या वाड्याचं बांधकाम केलेलं आहे. सतराशे अडतीसमध्ये गुजरातच्या चीफ ऑफ मराठा उमाबाईसाहेब दाभाडे होत्या. त्यांच्या कारकिर्दीत दामाजीराव गायकवाड यांनी या हवेलीचं बांधकाम केलं होतं. सतराशे अडतीसपासून तर अठराशे अठरापर्यंत म्हणजे जवळपास ऐंशी ते नव्वद वर्ष या वाड्यात मराठी सत्ता नांदत होती. जेव्हा गुजरात उमाबाई साहेब दाभाड्यांच्या हातून काढून घेण्यात आला होता, त्यानंतर दामाजीराव गायकवाडांची अहमदाबादमधली बैठक व्यवस्था या वाड्यामध्ये असायची. हा वाडा दिसायला छोटा आहे, परंतु या वाड्याच्या एरियाची लांबी रुंदी दोन चौरस किलोमीटर आहे. म्हणजे जवळपास पाचशे एकराचा एरिया त्या काळात भिंती बांधून सेक्युअर करण्यात आला होता. अहमदाबादला त्यावेळेस बारा दरवाजे होते. त्यापैकी अकरा दरवाजांवरती पेशवे महसूल गोळा करायचे, तर एका दरवाजावरती गायकवाड महसूल गोळा करायचे. त्या जमालपूर गेटजवळच या गायकवाड हवेलीचं निर्माण केलेलं आहे. त्यानंतर पेशव्यांनी अकरा दरवाजे गायकवाडांना लीजवर दिले होते. आता या वाड्यात पोलीस मुख्यालय व इतर शासकीय इमारती आहेत. या वाड्याच्या चारही बाजूला दरवाजे आहेत. याचा मुख्य दरवाजा आहे रायखड दरवाजा. ॲक्च्युली या दरवाजाचं नाव रायगड असं होतं, परंतु काळाच्या ओघात ते रायखड असं पडलं आणि आजही या संपूर्ण एरियाला रायखड नावानेच ओळखले जाते. मराठा साम्राज्यानंतर या हवेलीवरती इंग्रजांनी राज्य केलं आणि या हवेलीचा उपयोग ऑर्डनन्स डेपो म्हणून करण्यात येत होता. सध्या ही गायकवाड हवेली मोडकळीस आलेली आहे आणि शेवटच्या घटका मोजत आहे. मित्रांनो, सरसेनापती उमाबाई साहेबांनी पेशव्यांच्या अन्यायाविरुद्ध केलेला उठाव जरी सक्सेसफुल झाला नसला तरी येणाऱ्या कित्येक पिढ्यांसाठी त्या प्रेरणास्त्रोत राहिले. सरसेनापती उमाबाई साहेबांचं सतराशे त्रेपन्नमध्ये तळेगाव येथे निधन झालं. त्यानंतर आठ वर्षांनी पानिपतचं युद्ध झालं आणि पानिपतच्या युद्धानंतर नागपूरचे भोसले, बडोद्याचे गायकवाड, ग्वाल्हेरचे शिंदे आणि इंदूरचे होळकर यांनी आपापली संस्थानं पेशव्यांकडून स्वतंत्र करून घेतली. मित्रांनो, व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासहित नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.